मीटर संदर्भात नागरिकांमध्ये संभ्रम बळजबरीने स्मार्ट मीटर बसू नका आमदार आशुतोष काळे यांच्या महावितरण अधिकाऱ्यांना सूचना सविस्तर वृत्त असे की कोपरगाव नागरिकांना महसूल आणि महावितरण विभागाबाबत येणाऱ्या विविध अडी अडचणी घेऊन संबंधित कार्यालयांच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांसमवेत समक्षपणे चर्चा घडवून या अडीअडचणी सोडविण्यासाठी आमदार आशुतोष काळे यांनी सोमवार दिनांक आठ रोजी सकाळी साडे दहा वाजता कोपरगाव तहसील कार्यालय जनता दरबार आयोजित केला होता कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील अनेक नागरिकांनी आपल्या समस्या जनता दरबारात मांडल्या आहे आमदार आशुतोष काळे यांनी तात्काळ समस्यांची दखल घेऊन संबंधित अधिकाऱ्यांना तसेच विभागांना सूचना केल्या आहेत लवकरात लवकर नागरिकांचे कामे मार्गे लावावे आज महसूल आणि वीज वितरण विभागाच्या संदर्भातील अडीअडचणींच्या विषयांवर जनता दरबाराचे आयोजन करण्यात आले होते स्मार्ट मीटर संदर्भात नागरिकांमध्ये मोठा संभ्रम आहे नागरिकांनी जनता दरबार या संदर्भात आवाज उठवला आहे अधिकाऱ्यांनी सुद्धा यावर त्यांची बाजू मांडली होती आमदार आशुतोष काळे यांनी यावर तात्काळ दखल घेऊन नागरिकांचा संभ्रम दूर करावा बळजबरीने मीटर बसवू नये संभ्रम दूर करून जनजागृती करून त्यानंतरच स्मार्ट मीटर बसावे अशा सूचना त्यांनी केल्या आहेत पैसे ठेवा ज्याला लागेल त्याला त्याची जबरदस्त नागरिकांना चुकीची वीज बिल दिले तर चुकीचे वीज बिल दिलं पीएमएससीबी चे अधिकारी सांगतात वीज बिल दुरुस्तीचा तिचा अर्ज द्या त्यांच्याकडे अर्ज उपलब्ध नाही वीज बिल चुकी झाली एम एसीव चुकी अर्ज नागरिकांनी दुकानातून आणायचं त्यांच्याकडे अर्ज सुद्धा उपलब्ध नाही सांगणार दुसरी गोष्ट मोठ्या मोठ्या सोसायटीमध्ये न विचारता स्मार्ट मीटर बसवलेले नागरिकांची परवानगी न विचारता संपूर्ण राज्यात आला त्याबद्दल संभ्रम आणि अधिकारी कुठले त्याबद्दल शंकाचं निरक्षण करतो वेगवेगळ्या कंपन्यांना त्यांचे कॉन्ट्रॅक्ट दिलेले आणि ते मीटर वेगवेगळ्या पद्धतीचे वेगवेगळ्या पद्धतीने कंपल्सरी तर त्यांना एका एका ठिकाणी ठिकाणी मीटर बदलवणे हे कम्पल्सरी आहे स्मार्ट मीटर म्हणजे आपले जुन्या मीटर सारखेच आहेत पण त्या स्मार्ट मीटर मध्ये सध्या आपल्याला फार सुविधा दिलेली आहे सकाळी नऊ संध्याकाळी सहा दिवसामध्ये आपण जे वीज वापरणार आहे त्याच्यामध्ये मान्य मुख्यमंत्र्यांनी फार मोठा संदेश ऐंशी पैसे पर युनिट आपल्याला आणि दहा टक्के त्याच्यामुळे या स्मार्ट मीटर आणि आधीच्या मीटरमध्ये काही नाही दूर करा आपल्याला एखाद्या जर वाटत असेल काही बदल असेल तर या स्मार्ट मीटरच्या बाजूला मी जुनं मीटर आपल्या बाजूला लावून देण्यात येईल संपूर्ण प्रत्येक सोसायटीमध्ये आपल्याला स्मार्ट मीटरच्या बाजूला किलोमीटर पण ठेवूया त्याच्यामुळे तो लास्ट होतो वगैरे असं काही नाहीये नागरिकांचा फायदा आहे आपल्याला की आपल्या दिवसामध्ये आपल्याला ऐंशी पैसे युनिट कमी येतात मागच्या तीन महिन्यामध्ये आपण त्यांचे मीटर बदलवले त्यांना बिलं कमी आलेले आहेत हे आपल्याला दाखवण्यात येतील आपल्या ऑफिस मध्ये आपल्याला बिलं कसे कमी झालेले ते समोर सांगण्यात येईल एखाद्याचं बिल जर चुकलं असेल तर ते दुरुस्त करतो त्याच्यासाठी कुठलाही तक्रार अर्ज जेरोक्ष दुकान घेण्याची गरज राहणार नाही ते पुढे थांबणार आपण फक्त साध्या कागदावर माझा बिल चुकलेला आहे माझा बिल दुरुस्ती करण्याची गरज आहे सदिया लाई तक्रार अर्ज जनसेठ गरज पडणार नाही याची आधी घेलेला पण साहेब एकच शंका आहे की हा स्मार्ट मीटर प्रीपेड कॉम्पॅटिबल आहे का ही नागरिकांची सगळ्यात मोठी शंका आहे आज तुम्ही स्मार्ट मीटर बसवताय हे प्रीपेड नाही याच्यावर पूर्ण राज्यामध्ये नागरिकांमध्ये संभ्रम आहे नागरिकांनी रोष आहे आंदोलनं येतात तुम्ही न विचारता ग्राहकाचे मीटर बदललेले सेकंड मध्ये न विचारता असेल तर ते बोलले तुम्ही बदलून देतात आमदार साहेब घेतल्यानंतर आपल्या अधिकारी निरसन करतात तुम्ही जे सांगितलं प्रत्येक सोसायटी आमदार साहेब लावून सांगू तुम्ही आमदार साहेब प्रत्येक सोसायटी मध्ये वेगवेगळ्या त्याच्यावर काहीच नजे आहे कुठलाही बुर्दंड याच्यामध्ये नाही भविष्यामध्ये सुद्धा कुठलाही ग्राहक का पैसे देतो का म्हणतो नाही तर मी पैसे नाही जनरल मीटर सर्वसामान्य माणूस आणून बसवतो तर त्याला तुम्ही कंपल्सरी त्याला विचारतो स्मार्ट मीटर काय बसत राहील नाही आता जुना मीटर मार्केट मध्ये नाहीये आमच्याकडे पण

किलोमीटर कसं चालतंय नवीन मीटर कसं चालतंय एक आठवडाभर त्या सोसायटीला दोन्ही मीटर कसं चालतंय ते बघूया किती बिल येत ते बघूया द्या आणि मग तुम्ही त्यांचं बदलायचं हे घ्या बळजबरीने कोणाचं बदलू बळजबरीने कोणाचं बदलू लोकांना ते कळू द्या ते काय होतं त्याच्यामधून ते कळाल्याशिवाय त्यांचा संभ्रम दूर होणार नाही पहिले संभ्रम दूर करा आणि मग बसवायचं कॅब घ्या कॅब घे तुमचं महसूल आणि एम एस बीच्या बाबतीमध्ये जनता दरबार घेण्यात आला आणि जवळपास त्रेसष्ट अर्ज दोन्ही विभागाचे बहुन या ठिकाणी आलेले मागचा जो जनता दरबार झालेला होता त्याच्यामध्ये शहाण्णव अर्ज आले होते त्याचा अहवाल अजून त्या दोन्ही डिपार्टमेंट शहाण्णव महसूलचे होते काही तीस पस्तीस एम एसीबीचे होते तर त्याचा अहवाल एक आठवड्याभरामध्ये दोन्ही डिपार्टमेंटकडे देण्यात येईल आणि जे त्रेसष्ट अर्ज आता आलेले आहेत पंधरा दिवसामध्ये त्याच्यावर काय कारवाई झाली याचा अहवाल किंवा त्याचं काय म्हणतात त्याला अनुपालन अहवाल त्या ठिकाणी देण्यात येईल आणि आता एम एस सी बीच्या माध्यमातून जे काही स्मार्ट मीटर देण्यात येत आहे आणि त्याच्या माध्यमातून नऊ ते सहा ही स्वस्त वीज ग्राहकांना मिळणार आहे तर याचं प्रॅक्टिकल प्रत्येक सोसायटीमध्ये जुनं आणि नवीन मीटर बाजूबाजूला बसून त्याच्यानंतर सोसायटीची या तिथल्या नागरिकांची सहमती घेऊन मग ते मीटर बसवण्याचं विनंती मी या ठिकाणी आपले एक्झिक्युटिव्ह इंजिनियर साहेबांना केलेली त्या पद्धतीने ते करतील आणि लोकांना कुठलाही संभ्रम राहणार नाही मीटरच्या बाबतीमध्ये त्यांचं प्रबोधन करून मग ते मीटर बसवण्यात येईल अशा प्रकारचा निर्णय या ठिकाणी झालेला आहे अनेक अडचणी आहेत ज्या आम्हाला इंडिव्हिज्युअल लेवलला या जनता दरबारमध्ये दोन्ही डिपार्टमेंट पुढे मांडता आल्याने तर त्याचा अर्ज निश्चितपणाने घेऊन त्यांच्या अर्जावर किंवा त्यांच्या अडचणीवर कारवाई झाल्याशिवाय मी काही या ठिकाणी हे करणार नाही त्याच्यामुळे त्याचा अहवाल घेण्यात येईल त्याच्यामुळे कुठल्याही तक्रारदाराने काही शंका बाळगण्याचं कारण नाही किंवा त्याच्या अर्जावर कुठले कारवाई होणार नाही असं काही मला ठेवू नका त्याचा आपण पाठपुरावा करू एवढं बोलतो धन्यवाद आपले वाडणे साहेबांनी जे काही आरोप केलेले होते त्याच्या संदर्भात तहसीलदार साहेब योग्य समज त्यांच्या अधिकाऱ्यांना किंवा कर्मचाऱ्यांना देतील आणि जर कुठे अशा प्रकार आढळत असेल तर त्याच्यावर सक्त कारवाई करण्याची सूचना दिलेल्या जर मला अशा प्रकारचं पुन्हा तक्रार आली तर वारंवार महसूलचा वार जनता दरबार घेऊन नागरिकांचे प्रश्न त्या त्या दिवशी सोडवण्याचा मी या ठिकाणी सूचना तहसीलदार साहेबांना करेन